समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालयामध्ये 1984-85मध्ये शिकत असलेले काही विद्यार्थी तब्बल 40 वर्षांनी एकत्र आले. स्नेहमेळाव्याच्या निमित्तानं पंचरत्न मंगल कार्यालयामध्ये एकत्र जमलेले या प्रौढ विद्यार्थ्यांनी आपापले नोकरी, उद्योग, व्यवसाय, पद, प्रतिष्ठा विसरून पूर्ण एक दिवस एन्जॉय केला. हा एन्जॉय करत असताना शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. प्राध्यापक नागनाथ स्वामी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी विद्यमान मुख्याध्यापक SR Jadhav, निवृत्त मुख्याध्यापक AT Kale, PN Raut, Sadabhau Bhandare, PJ Kale, SK Kale, NB Kanse, MR Pawar यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळी 10च्या सुमारास आपापले व्याप सांभाळून दूर दूर होऊन एकत्र आले. चहा नाश्ता झाल्यानंतर मार्गदर्शक शिक्षकांचे औपचारिक स्वागत झाले. त्यानंतर विद्यार्थी मनोगत झाले. यामध्ये पांडुरंग खाडे, हनुमंत साळुंके, रामेश्वर देशमुख आणि इतर काही विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. मुख्याध्यापक SR Jadhav यांनी भाषणात शाळेच्या विकासासाठी माजी विद्यार्थ्यांनी योगदान देण्याचं आवाहन केलंय. दुपारच्या सत्रात राहुल कोळी यांचा संगीतमय सांस्कृतिक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात श्री कोळी यांनी वेगवेगळी जुनी हिंदी, मराठी गीते सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. तर शेवटी झिंगझिंग झिंगाट गाण्यावर सर्वांनी ठेका धरत मनसोक्त आनंद लुटला. संदीप शेट्टे, राजेंद्र चव्हाण, शिवदास लंगडे, सुविद्या येवले, चित्रा जाधव, संगीता क्षीरसागर गुरव यांचं स्वागत केलं. नानासाहेब उर्फ चंद्रकांत सजगणे, नागुताई खाडे यांनी सूत्रसंचालन केले. विकास शेटे, सुनील गोडसे, शरद पंडित, हेमंत भंडारे, शरद आवटे, बाळासाहेब मासाळ, विमल काळे, दत्ता गाडवे, हनुमंत राऊत, कल्पना चव्हाण, स्नेहलता सानप, मीना चव्हाण, विजया मोहिते राऊत आदींसह सहकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सोमनाथ येवले यांनी आभार मानले.
सन 1984-85 इयत्ता दहावी बॅचच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा होत आहे. प्रथम मी या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे पूजनीय व आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी या सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करते.
आणि यांच्यामुळं तुम्ही सर्वजण उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. तुमचे शालेय जीवन तुम्ही आता तुमच्या बोलण्यातून मला ऐकायला मिळालं, खूप गोड वाटलं, बरं वाटलं. आणि अशा या दिग्गज शिक्षकांच्यामुळंच तुम्ही तुमची प्रगती करू शकलेला आहात आणि त्याची जाणीवही तुम्हाला आहे. ती तुमच्या बोलण्यातून तुम्ही व्यक्त केलेली आहे, तुम्ही त्यांचे ऋण व्यक्त केलेले आहे. काय हरकत नाही. इथं मनोगत व्यक्त करत असताना खाडे सरांनी एक इच्छा व्यक्त केली की विद्यालयाला जर आपण काही सप्रेम भेट तुम्ही देऊ इच्छित असाल तर विद्यालयाच्या वतीनं मी आपणाकडं सध्या या यांत्रिक युगामध्ये काही आवश्यकता आहे अशा वस्तूंची मी तुम्हाला नाव सांगतो. जर तुम्हाला आमच्या विद्यालयासाठी जर स्मार्ट बोर्ड देता आला तर तो विद्यार्थ्यांना खूप उपयुक्त होईल. तर अशा प्रकारची मी विद्यालयाच्या वतीनं आपल्याकडे मागणी करतो आणि तो स्मार्ट बोर्ड तुम्ही द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं समोर उपस्थित असलेल्या सर्वांना तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. तुमची खूप प्रगती हो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि
जन्मावर या जगण्यावर शतदा तेरा मेरा अफसाना. मित्रांना मनापासून धन्यवाद. हर दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. हर दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन. मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन. अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, वो मैं नहीं। वो
शंकर तेरे माथे का चंदा डम डम डमरू ना बाजे, बम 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 तू फिरना, डम डम डमरू ना बाजे ओ बना वो प्यार फिर जगा दे, मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे। भोले आनंदाचे क्षण आहे. गालावर आली आणि अंगात भरले वार ही पेटीची होतंय धडधड झाली गालावर आली आणि अंगात भरले वार ही पेटीची बाधा झाली. आता अधीर झालो यहाँ, बगबधीर झालो यहाँ, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो यहाँ. आणि उडतंय उमट पडतंय झिंगट रंगात आलं या. झिंग झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंग. तुझ्या नावाचं मी निशाण टाकून गोंधळ हा. आता उतावीळ झालं गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण टाकून गोंधळ, हात भरून आलो या. झिंग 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 झालं झिंग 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 झिंग.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.